अकोला महानगरपालिका निवडणुकीसाठी सुरू झालेल्या नामनिर्देशन प्रक्रियेत पहिल्याच दिवशी अत्यल्प प्रतिसाद पाहायला मिळाला. शुक्रवारी केवळ 3 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून 6 झोनपैकी 4 झोन पूर्णतः रिकामे राहिले आहेत. अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या नामनिर्देशन प्रक्रियेला अपेक्षित गती अद्याप मिळालेली नाही. शुक्रवारी दिवसभरात केवळ 3 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने राजकीय रणधुमाळी अजूनही सुरू न झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. 6 झोनपैकी झोन क्रमांक 1, 3, 4 आणि 6 या 4 झोनमध्ये एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही, तर झोन क्रमांक 2 मध्ये 1 आणि झोन क्रमांक 5 मध्ये 2 अर्ज दाखल झाले. नामनिर्देशन प्रक्रियेसाठी केवळ 2च दिवस शिल्लक असताना असा अल्प प्रतिसाद मिळणे अनेक प्रश्न उपस्थित करत आहे. राजकीय पक्षांमधील अंतर्गत मुलाखती, संभाव्य युती आणि आघाड्यांबाबतची अनिश्चितता, आरक्षणाचे गणित आणि प्रभाग रचनेचा अभ्यास या सर्व कारणांमुळे इच्छुक उमेदवार सध्या वेट अँड वॉचची भूमिका घेत असल्याची चर्चा आहे. बहुतेक पक्षांकडून उमेदवारांची अंतिम यादी अद्याप जाहीर न झाल्याने अनेक इच्छुकांनी शेवटच्या क्षणाची वाट पाहण्याचा निर्णय घेतला असल्याचे चित्र आहे. येत्या 1 ते 2 दिवसात प्रमुख राजकीय पक्ष आपले उमेदवार घोषित करतील तेव्हा नामनिर्देशन प्रक्रियेला वेग येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तोपर्यंत मात्र अकोला महापालिका निवडणुकीच्या मैदानात शांतताच पाहायला मिळत आहे.